बोलें untuk बोलूන්ට ते जो आपल्याला boleh तर नाही झालं आम्हाला काहीच माहिती मिळाली बोलू सेवा सुन आम्ही चालू तण चालू पण डिटेल मध्ये बोल आजू दे दोन दिन पे सेेल मु काय सर का अरे काम करा जे कुठल्या लोकांना जवळ करतात समाजाला जवळ करा मला त्याला त्याच ठीक आहे तुमचं तुम्हाला लिखला मला त्याच्याकडे जास्त वेळ माहिती मिळाली आणि ती खात्री द्यायची कुठे नाही काय नाही काय नाही काय विमानतळावर सगळं सीसीटीव्ही येतात सगळं हे करलो कुठे काय केलंय आपण फोटो बोलन करायचं काम दिसतोय षडयंताचा काय परिणाम काय करू नर समाजा आहे मराठी षडयंत्रिक मला काही बनवल्याला रुग्णालया काही सांगितल्याला असू द्या त्याही सांगितल्याला असू मराठा बदम होईल असा समोरचा जी शक्यता आमचाही कोणी महाराष्ट्र करणार नाही समाज जिथं बदम होईल शक्यतो आमचाही समोरचा कारण आपल्या सरकार सरकारने म्हणजे सरकार म्हणणार असं मुख्यमंत्र्यांच्या योजना किती केलं तरी का मुख्यमंत्र्यांचं पण बदनाम करायचं असेल त्याला त्याचबरोबर समोर आल्यावर बदना समाजसोबत समाज तरी किती योजना बसेल मग गोळ वगैरे असंच लागलं मागच्या आंदोलनाच्या वेळेस देवेंद्र फडणवीस काय हे षडयंत्रच परत केले होते यावेळेस विकटवर्ती करताय उपोषणाच्या वेळेस तुम्हाला खेळवण्याचा प्रयत्न सुरू आहे त्यासाठी शंभर टक्के शंभर टक्के खेळू देऊ देवेंद्र फडणवीस सारा सुद्धा माणूस अजून सल्ली आहे मुबलटोबल तर ते माणूस आहे त्यांचा पण मनुष्य आता एम्हाला एम्मा समाजाच्या पाठीला झाला माणूस पडलाय फोडायचा घेऊन जायचा आणि ते करायचं మాగ ఏ సమాజ సమోషిస్తుంది సరకీలా బాగు సమాజా సమలు సమాజ సమాజ ఉత్తర బంధన సమాజ తర్వాత బాడ

<noise> <hesitation> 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 itu <hesitation> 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 <hesitation>

नाही प्रत्यक्ष चर्चा झाल्याशिवाय सर त्यांच्या मंत्रिमंडळाचे लोक कोणी प्रत्यक्ष चर्चा केल्याशिवाय सर महाराष्ट्रांनी विश्वास ठेवायचा पण आम्ही आंदोलक येतो आम्ही हम्म विश्वास ठेवतो आणि सरकारवर विश्वास ठेवून काम असतं आंदोलकांचं मुख्यमंत्र्यांवर विश्वास ठेवणं कोणत्या विश्वास ठेवणे सरकारवर विश्वास ठेव आंदोलकात काम असतं आणि आम्हाला आम्ही विश्वास ठेवला करायचं पण नाही आम्ही तेवढे दिवस करू कसं आम्ही तरी किती दिवस करणार

Halo, maratih. Kalian Mereka telah ambil. Meni, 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 meni,